राम राम मंडळी. मंडळी, छत्रपती केसरी 2025 हे ओपनचं भव्य दिव्य असं मैदान सासवड, जिल्हा पुणे या ठिकाणी पार पडते. या मैदानात विठ्ठल प्रेमी, महाराष्ट्राच्या लाडके हिंद केसरी विठ्ठल प्रेमी, या प्रेमींचा एक प्रश्न होता की विठ्ठल या मैदानात आलेत का? तर गट क्रमांक 22 सुटला. गट क्रमांक 22मध्ये धावत होते एक महाराष्ट्राची लाडकी जोडी भुंगा आणि पाखऱ्या. या गाडीने सुट्टा निकाल घेत सेमीसाठी पात्र झालेले आहेत आणि याच गाडीवर बसले होते महाराष्ट्राचे लाडके हिंद केसरी विठ्ठल बोधकर. या मैदाना या या गटामध्ये आपल्याला विठ्ठल बोधकर पाहायला मिळाले. तर अजून एक प्रश्न उरतो की नाग्या आलाय का? तर नाग्या अजून तर दिसला नाही. जसे अपडेट येईल तसे तुमच्यासमोर आणण्याचा मी प्रयत्न करेनच. तर गट क्रमांक 22चा निकाल, भुंगा आणि पाखऱ्याची गाडी गट पास होऊन सेमीसाठी पात्र. तसेच विठ्ठल बोधकर या मैदानात आलेत का? तर आलेत का हा प्रश्न सर्वांना पडला होता. तर विठ्ठल बोधकर हे आपल्याला या मैदानात 100% पाहायला मिळणार आहेत. तर भुंगा, पाखऱ्या तसेच विठ्ठल नाना बोधकर यांना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चात मी भेटूया पुन्हा एकदा एका भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह.